सिनेमा बनवायची इच्छा फार आधीपासून आहे, म्हणजे खूप आधी. असं म्हणू की आपण लहानपणापासून सिनेमाचं प्रचंड आकर्षण होतं आणि मग कळायला लागल्यापासून मला सिनेमा बनवावा, फिल्ममेकर बनावा असं माझं स्वप्न होतं खरं. तर मी प्रोसेस एन्जॉय करण्यावर जास्त भर दिला. हे सगळे माझ्या गावातलीच मुलं आहेत किंवा माझ्या गावाच्या एक 2-5 किलोमीटर.
म्हणजे सोलापूरमधील मोहोळमधली, मोहोळ तालुक्यात.
मोहोळमधली शिरापूर माझं गाव आहे. आणि रिकाम्या स्टमकचा आकाराचे असे खूप हजारो स्टमक्स आम्ही कापडाचे शिवले. म्हणजे अन्नाने पोट भरलेलं नाही, असं रिकामं चपटं असलेले स्टमकच्या आकाराचे असे खूप कापडाचे आम्ही आकार शिवले आणि त्या हजारो कापडांच्या आकाराचे त्यांच्या झोपड्या बनवल्या.
नमस्कार मित्रांनो, मी गिरीश निकम, साम टीव्हीच्या कार्यालयात सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाशी बोलणार आहोत, संवाद साधणार आहोत. खरं तर मध्ये तो खूप मोठा chitrakar आहे. त्याचे पोर्ट्रेट म्हणजेच व्यक्ती चित्र जी आहेत ती अगदी सोशल मीडियावर अगदी त्याला खूप लाईक्स मिळतात. लोकांना त्याची चित्र प्रचंड आवडतात, कारण त्याची जे पोर्ट्रेट्स जे रेखाटतो ती अतिशय जिवंत असतात. त्या व्यक्तिरेखा अक्षरशः सजीव वाटतात. मी कोणाबद्दल बोलतोय तुमच्या लक्षात आलं असेल. हो, shashikant dhotre माझ्यासोबत आहे आज. आणि शशिकांतला आपण chitrakar म्हणून ओळखतो, पण आता तो नव्या ट्रॅकवर जातोय. शशिकांत एका सिनेमाचा director झालेला आहे. तो त्यांनी पटकथा देखील लिहिलेली आहे, कथा लिहिलेली आहे. त्याचा सिनेमा येतोय 27 तारखेला. त्याविषयी आपण शशिकांतशी बोलणार आहोत. शशिकांत, 27 तारखेला सजना रिलीज होतोय. सगळ्यांनाच उत्सुकता आहे की शशिकांतची चित्र जेवढी जिवंत असतात, सुंदर असतात, त्याचा सिनेमा देखील तितकाच सुंदर असणार आहे. हे सिनेमाचं बीज हृदयात, मनात कधी रोवलं गेलं?
सिनेमा बनवायची इच्छा फार आधीपासून आहे, म्हणजे खूप आधी. असं म्हणू की आपण लहानपणापासून सिनेमाचं प्रचंड आकर्षण होतं आणि मग कळायला लागल्यापासून मला सिनेमा बनवावा, फिल्ममेकर बनावा असं माझं स्वप्न होतं खरं. आणि chitrakar म्हणून नावारूपाला आलो, त्याच्यात मी काम करतोय आणि आयुष्यभर करत राहील. मात्र मागच्या एक 4-5 वर्षापासून फार सिरियसली घेतलं की आता हीच वेळ आहे सिनेमा बनवायची, आपलं स्वप्न पूर्ण करण्याची. आणि मला वाटतं एक 4 लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्याला मूर्त स्वरूप आलं आणि चित्रापासनं थोडासा त्याच्याशीच समानार्थी असलेला शब्द आहे चित्रपट, <laughs> तो बनवायला सुरुवात केली.
शशिकांत, प्रत्येक चित्रकाराला वाटतं की आपलं चित्र हे चलचित्र म्हणजे त्याला मुव्हिंग असावं. हां, सिनेमा जेव्हा डोक्यात असताना, आता ट्रेलर तर आम्ही पाहिला, तर ग्रामीण भागावरची ही लव्ह स्टोरी असं वाटतंय. तर सिनेमाचं जी कथा कुठून मिळवली किंवा मग सिनेमा याच विषयावर असेल असं कधी कधी डोक्यात आलं तुझ्या, आणि ते कसं प्रॅक्टिकली पुढे सिनेमा रूपात आलं प्रत्यक्षात? काय अडथळे देखील आलेत का?
मी म्हणजे माझी चित्रही तशीच आहेत. माझं गाव, तो परिसर, तिथले विषय, ह्याच गोष्टींची जास्त चित्र मी काढलेली आहे. सिनेमाच्या बाबतीत पण तेच झालं. जेव्हा सिनेमा मी लिहायला सुरुवात केली तेव्हा माझ्याकडं अनेक गोष्टी होत्या, मात्र मी सगळ्यात पहिल्यांदा हाच सिनेमा करायचा ठरवला, कारण त्याच्यामध्ये माझं गाव, तिथलं कल्चर, ते विषय, मी स्वतः अनुभवलेले काही विषय, ह्या सगळ्यांचा मेळ एकत्र करून ती गोष्ट तयार केली आणि मग त्याचा सिनेमा बनवायचा ठरवला. आता हे चित्र मी कसं कॅनव्हासवरती किंवा कागदावरती चित्र काढतो, तर ती छोटी छोटी चित्र जी असतात ना, तर ती चित्र पण जसा बोलकी करण्याचा प्रयत्न करतो मी, नाही प्रत्येक कलावंत chitrakar हे करत असतो. तसं आता इथं मला काय झालं की त्या चित्रांच्या जोडीला मला खरीखुरी माणसं मिळाली, त्याला खरेखुरे कॉस्ट्युम मिळाले, ते मुव्हिंग असतात. म्हणजे ते माझी चित्र जर चलचित्र हल्ली चालली बोलली तर ती कशी होतील, तर तसा हा सिनेमा आणि त्याच्यातले सगळे प्रसंग आहेत. आणि मग त्याच्यात मग सगळं आहे. ही एक प्रेमकथा आहे, तशी काय म्हणून त्याला लव्ह ट्रायंगल आहे आणि त्याच्या आजूबाजूला गुंफलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. एक सामाजिक खूप वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये खूप गंभीर विषय आहेत, त्याच्यामध्ये खूप असे मनाला स्पर्श करून जाणारे विषय आहेत. ते तेवढेच गोड, रोमॅन्टिक, माणसाला खूप मेलोडियस फील करणारा म्युझिक असल्यामुळं अशाही काही गोष्टी त्याच्यासोबत आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे हा सिनेमा मला सुचला आणि त्या मी जे काही जगत आलोय, बघत आलोय, त्यातनंच हा पहिला सिनेमा मला करावासा वाटला आणि मग मी त्यातनंच गोष्ट करून हा पहिला सिनेमा केलाय.
क्या बात आहे. 27 तारखेला तो रिलीज होणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. पण आपण दिग्दर्शन करू शकतो, दिग्दर्शनाचं जे धनुष्यबाण आहे ते आपण पेलू शकतो, असा कॉन्फिडन्स होता?
खूप कॉन्फिडन्स होता. मी लेखन मीच केलंय, दिग्दर्शन मीच केलंय आणि निर्माता पण मीच आहे त्याचा. तर मला त्याचं काही हे नव्हतं. मात्र अडचणी आणि ह्या गोष्टी सगळ्या असतात. म्हणजे त्या मला वाटतं की मोठमोठ्या फिल्म मेकर्सला पण असतात जे एस्टॅब्लिश्ड आहेत आणि एखाद्या नवख्या माणसालाही असतात. तसं मलाही होतं. मात्र मी प्रोसेस एन्जॉय करण्यावर जास्त भर दिला, कारण माझं ते स्वप्न होतं आणि ते मला असं कसंही अगदीच म्हणतो ना की डोक्यावर ओझं घेऊन असं काही करायचं नव्हतं. मला ती प्रोसेस एन्जॉय करायची होती. आणि ही जी गोष्ट आहे ती खूप जास्त बऱ्यापैकी म्हणतो ना आपण की त्यातले जवळपास मॅक्झिमम गोष्ट ही पर्सनल आहे, म्हणजे खाजगी जीवनातनं आलेली ही गोष्ट आहे, जगण्यातनं आलेली गोष्ट आहे. त्यामुळं त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पण तेवढाच जिव्हाळ्याचा होता. तर त्या म्हणून आहे ना त्या प्रक्रियेचा मला कधी त्रास झाला नाही. किंवा आता राहिला मुद्दा त्या अनुभव नसताना करण्याचा, तर त्या बाबतीत पण मला माहीत नाही. मी माझा स्वभावच असा आहे, म्हणजे चित्रकलेत तर कुठं माझं फॉर्मल एज्युकेशन झालेलं आहे. म्हणजे होतो मी जेजस स्कूल ऑफ आर्ट्सचा, पण मी लगेच कॉलेज सोडलेलं होतं. तर तसं सिनेमाच्या बाबतीत पण झालं. आता ते काय
तुला कुठलंही बर्डन वगैरे नव्हतं? एवढं सिनेमा आपल्याला काढायचं म्हटल्यानंतर तुला कुठलंही टेन्शन आलं नाही?
नाही नाही, मी तसंही कशाचं टेन्शन घेत नाही. मी एवढा सगळा म्हणजे कामाचा व्याप असताना देखील, लेखक, दिग्दर्शक, निर्माता स्वतः असताना देखील, तुम्ही माझ्या क्रूमधल्या कुठल्याही माणसाला विचारू शकता, रोज 8 ते 9च्या मध्ये मी झोपायचो.
एकदम चिल. <laughs>
क्या बात आहे, कुठलंही टेन्शन नाही. मग त्यासाठी भट्टी जमून येणं, सगळ्यांची भट्टी, सगळे विभाग एकत्र येणं, चांगली माणसं मिळणं हे देखील महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाचा प्रश्न आहे शशिकांत, की कलाकार नेहमी एक एक नवीन नवीन कल्पना राबवत असतो. त्या चित्रपटाच्या माध्यमातून तू काय असं नवीन काही कला प्रकार समोर आणलायस का? काय इन्स्टॉलेशन आहे का सिनेमात?
आहे. असाही एक प्रकार मी केलेला आहे. 2.5 ते 3 मिनिटामध्ये तो प्रकार आहे आणि कडूबाई खरात माई आहेत, त्यांनी ते गाणं गायलेलं आहे. सिनेमातला एक प्रसंग आहे, त्याचा जो नायक आहे, त्याची जी नायिका आहे, त्यांच्या वाट्याला अत्यंत खूप म्हणजे म्हणतो ना की मन असं फार असं दुःखाने पिळवटून जावं असा एक त्यांच्यासाठीचा तो प्रसंग आहे. म्हणजे ते ज्या गोष्टीची वाट बघत असतात की ह्या ह्या दिवशी आपला खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्याच्यासाठी खूप प्रेमाचं गिफ्ट ती बनवते, स्वतःच्या हाताने शिवलेला एक शर्ट असतो, जो गोधडीनं बनवलेला तो शर्ट आहे. आणि एवढ्या छान त्या प्रसंगामध्ये तिचा जो प्रियकर आहे त्याचा फार वाईट टोकाचा अपमान होतो आणि खूप लोकांसमोर तो अपमान होतो, तिच्यासमोर पण अपमान होतो. तर तो निघून जातो तिथनं आणि त्या प्रसंगामध्ये ते गाणं आहे आणि त्या गाण्याच्या मध्ये असे काही इन्स्टॉलेशन्स आहेत, ते त्या कम्युनिटीच्या वाट्याला जे काही येतं ते इन्स्टॉलेशन आहे. थोडक्यात सांगतो तुम्हाला की हे जी भटकी लोकं असतात हे एक ठिकाणी कुठं स्थिर नसतात, हे गावोगाव भटकत राहतात आणि रोज एक गाव भटकत राहतात असं आपण म्हणू शकतो. तर त्याच्यामध्ये ते काय करतात, त्यांच्या ज्या झोपड्या असतात त्या आपण पाला म्हणतो, तर त्या गावामध्ये ज्या गावामध्ये ते जातात ना, तर त्या गावामध्ये ते लोकांना असे जुने पुराणे कपडे मागून घेतात आणि त्या कपड्यांचे ठिगळं बनवून ते ते तसं बनवतात. तर मी काय केलं की तसंच जुनी जर्जर झालेली अशीच कष्टकरी किंवा ह्या लोकांच्या कापडांपासनं रिकाम्या स्टमकचा आकाराचे असे खूप हजारो स्टमक्स आम्ही कापडाचे शिवले. म्हणजे अन्नाने पोट भरलेलं नाही असं रिकामं चपटं असलेले स्टमकच्या आकाराचे असे खूप कापडाचे आम्ही आकार शिवले आणि त्या हजारो कापडांच्या आकाराचे त्यांच्या झोपड्या बनवल्या आणि त्या झोपडीच्या मध्ये म्हणजे ती उपाशी पोटाची झोपडी थोडक्यात. हां, आणि त्या झोपडीच्या मध्ये एक चूल ठेवली आणि त्या चुलीवरती एक भांडं आहे. आता त्या भांड्यामध्ये खरं तर अन्न असायला पाहिजे, कारण त्यांची गरज भूक आहे, बरोबर ना. पण त्या भांड्यामध्ये अन्न नाही, तर त्या ठिकाणी काय आहे, लाल दिवा आहे, नेत्याची टोपी आहे, टाय आहे आणि क्रिकेटचं हेल्मेट आहे.
सगळे रूपक आहेत हे सगळे.
हे सगळं वाढून ठेवलंय त्याच्यामध्ये, त्या भांड्यामध्ये अन्नाऐवजी. आणि त्या भांड्याच्या खाली चुलीमध्ये विस्तवाच्या ऐवजी मीडियाचे बूम आहेत.
वा,
हां, असं ते एक इन्स्टॉलेशन आहे. आणि अजून त्याच्या बाजूला एक इन्स्टॉलेशन आहे असंच की एक वस्तीवरचीच बाई एक, तिच्या डोळ्यातनं पाणी येताना दिसतं आणि आपण कॅमेरा चुलीवरती जातो, त्याच्यात एक तवा आहे, तव्यावरती त्याच्यात पण अन्न असायला पाहिजे, पण त्याऐवजी त्याच्यात काय आहे तर एक बेडी आहे, हातकडी आहे आणि त्याच्या बाजूला एक शिक्का आहे, जो की अनेक वर्षांपासून, इंग्रजांच्या काळापासून ह्या लोकांवरती एक शिक्का मारून ठेवला आहे की चोर जमात.
बरोबर.
हां, तर त्यामुळं काय झालं की ह्या लोकांना कोण काम देत नाही, ह्या लोकांना कुठेही गुंठाभर जमीन नाही.
मुख्य प्रवाहात ते नाहीच आहेत.
मुख्य प्रवाह, बापरे, तो शब्द फारच मोठा आहे. त्यांच्याकडे अजून आधार कार्ड नाही, म्हणजे त्यांच्याकडे अजून कुठल्या गावाचं नागरिकत्व नाही, म्हणजे ग्रामस्थ म्हणून किंवा भटकत राहतात रोज पोटासाठी. तर ह्या लोकांच्या वाट्याला समाजानं, व्यवस्थेनं काय दिलंय तर चोर हा शिक्का दिलाय. मग त्याच्यासाठी त्यांना कोण काम भेटत नाही आणि कुठेही जागा जमीन नाही, त्यामुळे कुठेतरी कसून खावं अशी परिस्थिती नाही. मग ह्यांच्याकडं पर्याय काय असतो तर भीक मागून खाणं. आपण जे बघतो ना सिग्नल्सवरती लहान मुलं फुगे विकतात, पुस्तकं विकतात, खरं तर ते पुस्तकं घेऊन शिकायची त्यांचं वय आहे, पण ते सिग्नल्सवरती करत असतात, भीक मागतात अक्षरशः, खेळणी विकतात. समाजाने, व्यवस्थेने ह्या लोकांच्या वाट्याला काय दिले तर एकतर भीक मागा, नाहीतर मग खरीच चोरी करा. म्हणून त्या तव्यामध्ये ती हातकडी आणि शिक्का ठेवलाय. आणि ती बाई काय करते तर एक वेगवेगळ्या रंगाचे तुकडे आहेत असे कापडाचे, आणि ती समाज म्हणून एक व्यवस्था म्हणून त्या सगळ्याच रंगाचे तुकडे ती चुलीत घालते. तर असे <laughs> हा असे खूप
शशिकांत, हे तू जे सांगतोयस ना हे सगळं आम्हाला आता तुझ्या सांगण्यावरून असं वाटतं की कधी एकदा ते सिनेमात आम्ही मोठ्या पडद्यावर ते पाहतोय असं वाटतंय.
असे असे खूप म्हणजे पण ते 2.5-3 मिनिटासाठी आहे आणि तो माझा सिनेमातला खूप आवडता पॅच आहे. आणि विशेष म्हणजे हे भारतीय सिनेमाच्या इतिहासात अशा प्रकारचं इन्स्टॉलेशन, फाईन आर्टचं इन्स्टॉलेशनच्या माध्यमातून गोष्ट किंवा एखादी इमोशन्स, भावना व्यक्त करण्याची ही माझ्या माहितीनुसार तर पहिली वेळ आहे आणि ते एका मराठी सिनेमाच्या बाबतीत घडलेलं आहे. ह्या गोष्टीचा मला अभिमान आणि आनंद आहे.
शशिकांत, या पिक्चरमध्ये फ्रेश जोडी आहे, सगळे कलाकार नवीन आहेत, त्याबद्दल काय सांगशील? ही तुला जोडी कुठं मिळाली?
हे सगळे माझ्या गावातलीच मुलं आहेत किंवा माझ्या गावाच्या एक 2-5 किलोमीटर मोहोळमधली शिरापूर माझं गाव आहे आणि माझ्या गावाच्या काही जण गावातले आहेत, काही जण गावाच्या एक 10 किलोमीटर परिसरातले आहेत, पण जवळपास सगळी मुलं तिथली आहेत.
म्हणजे सोलापूरमधील मोहोळमधली, मोहोळ तालुक्यात.
एकतर मला भाषेचा टोन जसाच्या तसा पाहिजे होता, जसा मी लिहिला आहे, जसा मला अपेक्षित होता. दुसरं, जशी गोष्ट आहे, जो त्या गोष्टीतला एक रॉनेस आहे, फ्रेशनेस आपण त्याला म्हणतो ना की बाबा किती फ्रेश, काहीतरी ताजा आपण बघितलंय, हा ही अनुभूती नक्कीच लोकांना येईल. कारण ते ह्यातले खूप असे प्रसंग आहेत जे सिनेमात ह्या आधी कधी बघितलेले नाही. म्हणून पण मला असं वाटत होतं की मला चेहरे पण तसेच पाहिजे, फ्रेश, रॉ, की ज्यांच्यासाठी हे सगळं नवीन असेल. आणि तिसरी एक बाजू आहे, जी की कुठंतरी माझ्या मनात ती होती की ज्या पार्श्वभूमीतनं मी आलो आहे, जे सगळं काही बघून भोगून मी इथं आलो आहे, तशाच मुलांना मी घेऊन येणार सिनेमातनं.
शशिकांत, 27 तारखेला आता म्हणजे पुढच्या आठवड्यात हा सिनेमा प्रदर्शित होईल, सगळ्यांनाच उत्सुकता आहे. साजणनंतर असं हिंदीतलं काय डोक्यात आहे का? म्हणजे मराठीत तर तुझी आता एंट्री झालेलीच आहे, पण हिंदी खुणावतंय का? बॉलिवूड खुणावते?
सजनानंतर एक मोठा सिनेमा आहे खरं तर, तो आधी लिहून माझ्याकडे तयार आहे आणि तो सिनेमा असा आहे ना की त्याची डायलॉगबाजी आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे तो हिंदीत चांगला वाटेल असं मला वाटतंय. मात्र मी खूप म्हणजे हा खूप मोठा सिनेमा आहे तसा बजेटनी पण आणि सगळ्या पॅन इंडिया फिल्म आहे आणि तरी देखील माझा खूप हट्ट आहे की तो सिनेमा मूळ मराठीतच बनावा आणि मग आपण हवं तर पूर्ण भारतातल्या वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याला डब करावं आणि तो मी लगेच ऑगस्टपासून त्याच्या कामाला लागतोय.
शशिकांत, सजनाला प्रेक्षकांचं अगदी भरभरून प्रतिसाद मिळावा, हा सिनेमा अगदी मराठी रसिकांच्या प्रेमामध्ये चिंब भिजून निघावा अशा तुला खूप शुभेच्छा देतो आणि तुझं आणखी जे स्वप्न आहे हिंदीचं ते देखील तुझं पूर्ण हो अशा साम टीव्हीच्या परिवाराकडनं तुला शुभेच्छा. तू वेळात वेळ काढून इथं आलास आणि विविध मुद्द्यांवर बोललास सिनेमाच्या दृष्टीनं, त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप thank you. धन्यवाद.
Girish Nikam, Saam TV news, Mumbai.